हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरु प्रतिपदा, त्यानिमित्ताने मी स्वामींवर अभिषेक करणार आहे. तर पहिले स्वामींना स्वच्छ असं धुवून घेतलं, त्याच्यानंतर उटणं घेतलं, उटणाला गो गुलाबजल टाकलं आणि मस्त मिश्रित एक केलं. त्याच्यानंतर मस्त उटणाने स्वामी समर्थाला मॉलिश केली आणि मस्त आंघोळ घालून घेते स्वामी समर्थावर. आणि एक वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून अभिषेक करणार आहे. तर आज गुरु प्रतिपदा हा या निमित्तानं दत्त महाराज असून ते आपले कोणचे पण गुरु असेल ना त्याच्यावर ना अभिषेक करायचा आहे. तर दत्त महाराजाचा मूर्ती असली त्याच्यावर पण अभिषेक करायचा, स्वामी महाराजाची मूर्ती असली त्याच्यावर पण अभिषेक करायचा. तर नसला तर साधा आपला फोटो असला तर मस्तपैकी त्या फोटोला पुसायचं, हिना अत्तर लावायचा, अष्टगंध लावायचा आणि पूजा करायची. तर माझ्याकडे मूर्ती आहे तर मी मूर्तीवर अभिषेक करून घेते. त्याच्या अगोदर माझ्याकडं स्वामींची पण फोटो आहे, तर मस्त की फोटो पुसला, हिना अत्तर लावलं, अष्टगंध लावलं, नंतर मग सगळी पूजा मांडून घेतली. तर लास्टला शेवटला ठेवली स्वामी समर्थांना, मस्त अभिषेक घालून घेतला. बघा हिना अत्तर लावून घेतला. आता हिना अत्तर लावला, अष्टगंध लावून घेते आणि वस्त्र परिधान करून घेते, फेटा माळ वगैरे लावून घेते आणि पिवळं फुल आहे माझ्याकडे ते ठेवून घेते आणि खडीसाखरचा नैवेद्य पण करून घेते आणि खडीसाखरच्या नैवेद्याला तुळशीपत्र अर्पण करणार आहे मी. तर इथं छानपैकी अशी रांगोळी काढून घेणार आहे. तर छान अशी आज मी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि छान वाटलं. आणि आज सेवा पण करायची, तर काय सेवा करणार आहे तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर असे छानपैकी रांगोळी काढून घेते, रांगोळीवर हळद कुंकू वाहून घेते, तर खडीसाखर ठेवून घेते आणि खडीसाखरला ना तुळशीपत्र क करून घेत ठेवून ठेवणार आहे. तर सॉरी तर तुपाचा दिवा लावून घेणार आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेणार आहे. दारापुढे पण धूप दीप अगरबत्ती तू लावून घेतलं. त्याच्यानंतर बघा अशी झाली माझी देवपूजा. तर आज मी गुरुचरित्राचा एकावन्न अध्याय आणि बावन्न अध्याय मी पठण करणार आहे. तर ह्याच्यासाठी मी खूप आनंद आहे की म मी ह्याचं पारायण तर केलेलं आहेच मी आणि आणि क आधीमध्ये मला गुरुचरित्राचा एवढा भव्य ग्रंथ ओपन करायला भेटते म्हणून मी खूप आनंदात आहे. तर एकावन्न अध्याय वाचून घेणार आहे, त्याच्यानंतर बावन्न अध्याय वाचून घेणार आहे. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप एक माळ करायची असते. तर इथं मी असं मस्तपैकी पठण करून घेते.
तर आज माझी देवपूजा किती वाजता कंप्लीट झाली तर मला सांगू का, नऊच्या आज माझी देवपूजा कंप्लीट झाली ना, मला असं खूप आनंद आणि भारी वाटायला लागले ना. तर नेहमी माझ्या अकरा वाजेपर्यंत माझी देवपूजा होती. आज पहिल्यांदा म्हणजे आता नवीन वर्ष चालू झालं, नवीन वर्षाला मी आठच्या अगोदरच देवपूजा केलेली. त्याच्यानंतर काल पण एक तारीख होती तेव्हा पण मी अकराच्या आधी केलेला. आणि आज माझी देवपूजा आहे ना आ नऊच्या अगोदर उरकलं आणि वरतून त्याचा अभिषेक पण, स्वामी समर्थ अभिषेक पण केला, सगळे देव धुतले आणि अष्टगंध फुलं वगैरे व्हायलं, तरी पण माझं नऊच्या आत झालं. तर म्हणून मी खूप आनंदात आहे. तर जेवढं लवकर शक्यतो लवकर नऊच्या दहाच्या आत ना आपली देवपूजा झाली ना, एकदम मन प्रसन्न आणि छान वाटते. तर थोडंसं लेट उठली मी, तर तरी पण माझं मी नऊच्या आत देवपूजा झाली तर म्हणून खूप भारी आणि छान वाटते. आणि मी दुपारच्या बाराच्या नंतर मी ना हा ग्र ग्रंथ पठण करायला घेतलेला. थोडं कामं पण होती, कामं पण केली मी, मग नंतर पठण करायला घेतलेला. तर भारी वाटते. स्वामी समर्थ महाराजावर एक वेळा आणि सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा. तर सोळा वेळा नाही जमलं तर एक वेळा केला तरी अतिशय उत्तम, पण सोळा वेळा केला तर खूप चांगलं आहे. तर सोळा वेळा वेळ भेटला की सोळा वेळा करायचा, नाहीतर मग एक वेळा केला तरी चालते. संध्याकाळी ना नैवेद्याला ना मी करणार आहे शिरा बनवणार आहे आणि बेसनाचे लाडू बनवणार आहे. तर बेसनाचे लाडू का बनवणार आहे मी, असे पाच नैवेद्य बनवणार आहे, पाच बेसनाचे लाडू बनवणार आहे. तर ते नैवेद्य बनवून संध्याकाळी दाखवणार आहे मी. तर एका डब्यात ठेवणार आहे आणि रात्रभर ठेवणार आहे आणि उद्या सकाळी त्याला ओपन करणार आहे. तोपर्यंत ते स्वामी समर्थ महाराजाच्या समोरच ठेवणार आहे. तर मी ते नैवेद्य मी करणार आहे संध्याकाळी. त्याच्या अगोदर मी हे सगळं पठण करून घेते. तर संध्याकाळच्या नैवेद्याला स्वयंपाक काय करायचे तर वरण भात, श्रावणी घेवडा आणि चपात्या. तर थोडासा गोडाधोडाचा काय पण केलं तर शिरा वगैरे केला, खीर वगैरे केले तरी चालते, पण श्रावणी घेवडा करायचा. तर संध्याकाळी ते बनवणार आहे. हे बघा, ग्रंथ वाचून झाला. तर ग्रंथ वाचायच्या अगोदर पण माथा टेकवायचा, तर वाचायच्या नंतर पण माथा टेकवायचा. तर हे बघा संध्याकाळची वेळ आहे. तर संध्याकाळची साडेसहा वाजले, तर संध्याकाळ साडेसहाची आरती करणार आहे मी. तर त्याच्या अगोदर धूप दीप अगरबत्ती सगळं लावून घेते, त्याच्यानंतर आरती करते. आरती मी केंद्रानुसारच घेते स्वामी समर्थांवर. केंद्रात पण साडेसहालाच आरती होते, तर मी घरात पण बरोबर साडेसहालाच आरती करते. तर दर गुरुवारी मी साडेसहालाच आरती करते. आता पण वाजले साडेसहा, तर आरती करून घेते. धूप दीप अगरबत्ती लावलं, प्रार्थना करते, त्याच्यानंतर मग आरती करून घेते. तर आरती केंद्रानुसार जी नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ना ती आरती तो संध्याकाळची ते सगळं करते मी संध्याकाळी. त्याच्यानंतर नंतर आरती करून झालं की प्रार्थना म्हणते, मुजरा करते.
तर नैवेद्याला मी काय करणार आहे, बेसनाचे लाडू बनवणार आहे. तर थोडंसं तूप टाकलं कढाईत आणि थोडंसं मोजकेच करणार आहे, जास्त नाही करायचे, तर थोडंसंच करणार आहे. दहा बारा झाले तरी लय झाले, फक्त नैवेद्याला मला पाच नैवेद्याला दाखवायचे ते तेवढं झालं तरी लय झाले. तर मस्तपैकी पहिले तूप टाकलं आणि तूप तापून दिलं, त्याच्यानंतर बेसन टाकलं. बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आणि त्याचा कलर पण जास्त चेंज होऊन द्यायचं नाही, करपायचं पण नाही, असं हलकं हलकं भाजायला पाहिजे आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजायला पाहिजे. तर मग जेवढं बेसन भाजते ना तेवढं त्याचं ना स्वाद आहे ना किंवा चव किंवा त्याचं रंग एवढं सुंदर वाढतं आहे आणि टेस्टी पण लागते त्याचा. तर मी थोडं थोडं तूप टाकते अंदाजने, कारण की मी घेतले बेसन अंदाजने घेतले म्हणून जसं भाजते मी तसं तसं टाकते, कारण की मी मोजून घेतलं नाही, कारण की मला जास्त बनवायचं पण नव्हतं. तर बनवायचं असं मला जास्त बनवायचं असलं असतं ना तर मग मी मो मापून घेतलं असतं. मला फक्त मोजूनच बनवायचं होते, म्हणजे दहा बारा झाले किंवा सात आठ झाले तरी ले झाले, त्या हिशोबाने बनवते. म्हणून मी मो थोडं थोडं तूप टाकून टाकून मी भाजा लागले. इथं बघा जेवढं बेसन होतं ना त्याच्यात सगळं डीप व्हायला पाहिजे बेसन, त्या हिशोबाने तूप टाकून असं भाजून घेतलं, छान खमंग भाजून घेतलं. तर वास येईपर्यंत की एकदम सुंदर आणि छान वास येतो तोपर्यंत भाजून घेतं. हे बघा भाजून घेते. आणि तर लाकडी चमच्याने ना ते गोळे फुटले नाही म्हणून दुसरं खोलगट चमचा घेतला आहे आणि त्याच्यात सगळे आहेत ना गोळे आहेत ना छोटे छोटे भाजून घेतलं, म्हणजे फोडून घेतलं. आणि हे बघा भाजून झालं. आणि आता पिठी साखर टाकते हे बघा, आणि थोडंसं गरम आहे म्हणजे कोमट आहे, त्याच्यातच टाकून घेते चांगलं. तर एकजीव करून घेते. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट आहेत ना, ड्रायफ्रूट काढून टाकून घेते. हे बघा सगळं मी खिचून घेतलं बारीक बारीक, ते टाकून घेते. आणि थोडंसं इलायची पावडर टाकली त्याच्यात आणि छानपैकी असं एकजीव करून घेते. हे बघा, आणि कोमट असतानाच मी बांधा लागले. आता थोडं माझ्याकडे वेळ नाही आता, कारण की रा नैवेद्य पटकन दाखवायचं आहे ना, तर रात्रभर ठेवायचं म्हणून पाटे थोडंसं हाताला चटका भाजायला लागले, जास्त पण नाही, थोडं थोडं भाजते त्या हिशोबाने असं करते. हे बघा, आणि चांगलं व्यवस्थित एकजीव करायचं, साखर पिठी साखर आणि सगळं आहे ना एकजीव करून ना लाडू बांधून घेते. हे बघा, आणि सुंदर बांधलेत आणि छान वाटतात ते. तर बांधताना सगळं असं लाडू बांधून घेते आणि किती झाले ते पण तुम्हाला शेवटला सांगते किती झाले त्याचे लाडू, कारण की थोडंसं जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, मीडियममध्ये असं कोमट आहे, पटकन लाडू वळवून जातात ते. तर मी ह्याच्यात बेसन पण अंदाजाने घेतलं आहे, तूप पण अंदाजाने घेतलं आहे आणि साखर पण अंदाजे घेतले आणि ड्रायफ्रूट ना मोजून म्हणजे दहा सात आठ सात आठ घेतले असे घेतलेत. तर जास्त बनवायचे नाही म्हणून थोडंसं ड्रायफ्रूट जरा जास्त टाकलेत की छान म्हणजे टेस्ट येण्यासाठी घाला घातले. आणि थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इलायची पावडर टाकले त्याच्यात आणि सगळे आता व लाडू वळून घेते. तर त्याच्यात काजू अटकला म्हणून व्यवस्थित गोल झाला नाही म्हणून परत व्यवस्थित दाब दाबून घेते.
तर हे लाडू कसे झाले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज दाखवायचं आहे ते म्हणून गेल्या वर्षी पण मी नाही केलं तर ह्या टायमाला गुरुप्रतिपदालाचा दरवेळी मी गुरुप्रतिपदाला ना बेसनाचे लाडू बनवते आणि मी स्वामीसमोर रात्रभर ठेवते आणि मग सकाळी काढते. मी पर प्रत्येक वेळी तसं करते. हे बघा डब्यात काढून ठेवते, पाच नैवेद्य टाकते आणि त्या पाचीच्या नैवेद्याला ना तुळशी अर्पण करणार आहे. आणि राहिले किती सहा, पाच आणि सहा अकरा झाले. तर हे बघा स्वामीसमोर ठेवते आणि तुळशीपत्र मी सकाळीच काढून ठेवलेलं आहे. तर हे सगळ्यांवर एक एक ठेवते आणि झाकण लावून ठेवते आणि रात्रभर ठेवणार आहे आणि सकाळी ओपन करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री.